तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेती पंप वीजपुरवठ्याच्या समस्यांवर शेतकऱ्यांचे साखळी उपोषणाचा इशारा. जळगाव जामोद प्रतिनिधी. शेती पंप वीजपुरवठ्यातील अनियमिततेमुळे त्रस्त झालेल्या पळशी सुपो गावातील शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीविरोधात साखळी उपोषणाचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांनी या संदर्भात वारंवार तक्रारी दिल्या असूनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळे हे पाऊल उचलले आहे. वीजपुरवठ्याच्या अनियमिततेने पिके उद्ध्वस्त. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेती पंपासाठी वीजपुरवठा एक दिवसाआड मिळतो. त्यातही फक्त दिवसा चार तास आणि रात्री चार तास इतकाच पुरवठा होतो. यामध्ये अर्ध्या डीपी अचानक बंद होणे आणि कमी वीज दाबामुळे मोटारी जळण्याचे प्रकार घडत आहेत. परिणामी पाण्याअभावी पिके जळत असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी व्यर्थ. शेतकऱ्यांनी वारंवार उपकार्यकारी अभियंता कार्यालयात निवेदन सादर केले, मात्र त्यावर कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी दि. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून जळगाव जामोद येथील वीज वितरण कंपनी कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. जीवितहानीसाठी प्रशासन जबाबदार. शेतकऱ्यांनी स्पष्ट केले आहे की उपोषणादरम्यान कोणतीही जीवितहानी झाल्यास त्यास वीज वितरण कंपनी जबाबदार राहील. या निवेदनाच्या प्रती संबंधित अधिकाऱ्यांना, आमदार डॉक्टर संजय भाऊ कुटे यांना आणि स्थानिक तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना देण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांची ही समस्या प्रशासनाने गांभीर्याने घेऊन तत्काळ वीजपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी होत आहे. अन्यथा परिस्थिती चिघळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.